श्री राजेंद्रजी जगताप, गंगारामजी राजगुरू, काळूसेठ उदमले, त्याचबरोबर बाबूरावजी आडागळे, जयसिंगराव हराळ ही सर्व मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेली आहे. आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत.
Ishika Waghchaure Alegaon red costume, Supriya Dhumal Pimple blue costume, Dnyaneshwari Khairi Shikrapur red costume.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने नामदेवराव चव्हाण, एक नामवंत मल्ल आणि एक पालक, खेळाडूचे वडील या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. आणि त्याचबरोबर आमचे अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ यांचे मामा शिवाजीराव बेंद्रे हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. त्याचबरोबर एक नामवंत पैलवान प्रकाशराव चव्हाण हे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
हो,
त्यांचंही या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत.
वा,
दशरथ नाना निंबाळकर नाहोरा आपणही या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही मनापासून सहर्षाचं स्वागत.
अशी जीवट आणि चिवट झुंज.
हे तुम्हाला याच्यावरच करावं लागणार. स्कोरशीट तयार केले ना, स्कोरशीट येतं गुणांकरते काढावं लागणार आहे.
ओ वा, आहे ना किती चलाकी पहा, दोन्हीही रणरागिणी. डाव प्रतिडावाची उधळण आहे. चिवट आणि चिवट झुंज दोन रणरागिणींची. मेरी झाशी नाही दूंगी झाशीची राणी लक्ष्मीबाई, श्रीवस्नुषा तारा राणी. राजा नाही, राजधानी नाही, सेनापती नाही, अशा काळात शिवस्नुषा तारा राणी घोड्यावरती स्वार होऊन मोगली सेनेला टक्कर दिली. ही महाराष्ट्राच्या रणरागिणींची परंपरा, राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा घेऊ. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर अशी माता होणे नाही. अखंड भारतभर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना कार्य केलं. रमाई आंबेडकर परदेशात आपला पती शिक्षणाला असता संसार सांभाळला. त्याग त्याग आणि त्याग अशा महान स्त्रिया या महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आल्या आणि तो वसा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. सुसंस्कृत पिढी निर्माण व्हावी आणि म्हणून सहस्रावधी वर्षाचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सधर्म.
राजू नाही का? राजू
यांचं प्रतीक म्हणजे आपला महाराष्ट्र आहे.
मांडवगण तालमीतले कोच संजयजी वाघमोडे पहलवान, त्याचबरोबर डॉक्टर श्रीनाथ धोकरे कानगाव, गोपाल कोकरे चौफुला आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. राहुलजी केसवाड, काकासाहेब थोरात, किरणजी शेलार, निलेशजी काय नाव आहे बाबा, निलेश
अहो समीक्षा इकडे ए
केसवाड, धनंजय बी कोळपे, गणेशजी केसवाड, युवराजजी भालेराव आणि बाळासाहेब बोरकर आपण सर्व मंडळी उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासी यांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत.
काय गोंधळ 48 चालली आहे. मी कन्फर्म करतोय, या दोघींना आता विचारलं पाहिजे.
काही ढाक मारले वा, बल्ले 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 बल्ले. दोघे इकडे आता
हे दोघी नाही का?
काळापा इकडे पाठवा.